कारंजा लाड येथे सठवा माता यात्रा उत्सव साजरा. सदर बातमी अशी की आज दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथे पूर्व दिशेला मानोरा रोड, कारंजा येथे पौष महिन्याच्या दर रविवारी यात्रा भरत असून आज शेवटचा रविवार असल्याचे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी जमली होती. विशेषतः महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. तसेच येथे महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. कारंजा नगरीतील स्वामी समर्थ कॉलनी तसेच पारस नगर कॉलनी आणि संपूर्ण कारंजा मैतर समाज बंधू भगिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या देवीच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मुकेश रायदास असून यांच्यातर्फे या कार्यक्रमाचे सर्व आयोजन करण्यात आले होते. इथे विशेषतः या देवीच्या मंदिरामध्ये लहान मुलांच्या दर्शनासाठी येथे जास्तीत जास्त महिलांची संख्या जमली होती असून छोट्या यात्रेचे स्वरूप आले होते. येथे महाप्रसादचेही आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी या देवीच्या दर्शनासाठी कारंजा येथील माजी नगराध्यक्ष श्री दत्ताभाऊ डहाके आणि मुकेश रायदास तसेच पारसनगरमधील आणि स्वामी समर्थ कॉलनी तसेच कारंजा व परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमासाठी उपस्थित लावली होती, असे आमचे सहसंपादक शेषराव चव्हाण यांनी कळविले. धन्यवाद.
बॅटरी ऑपरेटेड शैक्षणिक खेळणी, लाकडी शैक्षणिक अभ्यासासोबत मनोरंजन, सुरक्षित, आकर्षक आणि उपयुक्त.
चिल्लरच काही तारखा.
आजच आपल्या मुलांना द्या मोबाईलपेक्षा चांगला पर्याय आणि
महाप्रसाद, महाप्रसाद. जो भी माता रानी के खाएगा प्रसाद, उसको माता रानी ने बहुत दिया. महाप्रसाद. इसलिए बोलते हैं, मन चंगा तो कटोटी में गंगा. हमारे गुरु क्या कहते हैं, रंगनाथ महाराज, के मन चंगा तो कटोटी में गंगा, नहीं तो आदमी हमेशा नंगा.
महाप्रसाद, अरे सभी को मिलेगा महाप्रसाद, बाल गोपालों को सबको। कोई भी बच्चा का कोई दादा दादी मामा मम्मी पापा कोई भूखा नहीं जाएगा, सब खा के जाएंगे प्रसाद। पहले कर लो माता रानी के दर्शन। आओ, छठवा माता बोलती है जो भी मेरे दर पे आएगा वो कभी भूखा नहीं जाएगा।
परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कारंजा लाड येथील जे अतिशय जुने असलेले सटवी माता देवस्थान येथे आलेलो आहोत आणि भाविकांची श्रद्धा म्हणून इथे माझ्या माता भगिनी आणि बंधू तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक वगैरे लहान मुलं वगैरे आलेले आहेत. छोटीशी जत्रा भरलेली आहे आणि त्यानिमित्ताने मी इथे सटवी माताचं जे इथे मागे दर्शन करताय लोक आणि विशेषतः म्हणजे आता आपल्या कारंजामधील जे माजी नगराध्यक्ष आहेत दत्ताभाऊ डहाके हे इथे आपल्याला आलेले आहेत दर्शनासाठी. तर आपण थोडंसं त्यांच्याकडून या देवीविषयी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
काय सांगाल या देवीविषयी आपण?
तर माझं वय जवळपास 65-63 वर्षाचं आहे. एक माझा भाऊ जेव्हा काजण्याने आजारी होता त्यावेळेस त्या देवी त्याच्या त्या काळात काही औषधी उपचार नव्हत्या, नव्हत्या. त्यावेळेस आईने इथं बैलगाडीने आलेलं आंधोते कटोरी ते धोतर एक आठवण आहे जुनी. आणि तो रस्ता वेशीतून निघाला सरळ तलावातूनच इकडे यायचा. आता तलावात पाणी आहे तर इकडून फिरून यावं लागते. खूप पुरातन आणि हे फुलेश्वर शिवायनमा याच्यासारखं हे जुनं देवस्थान आहे कारंजातलं. आणि इथं माता भगिनी सर्व त्या या देवीकडे लहान मुलांच्यावर येणाऱ्या रोगराईपासून वाचवण्याची शक्ती या देवीत आहे, अशी या देवीबद्दल ख्याती आहे. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनी त्या मुलांना, लहान मुलांना घेऊन इथं दर्शनाला येतात आणि त्या श्रद्धेचा जरी भाग असला तरी त्यांना इथे त्याच्यापासून काहीतरी फायदा होतो. निश्चित फायदा होत असल्यामुळे खूप वर्षापासून चालत आलेली ही कारंजा शहराची परंपरा आहे. आणि आज आमचे मित्र रायदासजी यांनी इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे, भंडारा ठेवला आहे आणि त्यानिमित्त त्यांनी बोलावलं. ते आज हे तिसरं वर्ष आहे त्यांचं, ते भंडारा करतायत सतत इथं शेवटच्या रविवारी पौष महिन्याच्या, आणि पौष महिन्यातच ही यात्रा भरते.
आणि हा शेवटचा रविवार असल्यामुळे आज इथे जास्त गर्दी आहे. आणि याचं व्यवस्थापन सुद्धा हे करडे जे इथे जे बाजूला उभे आहेत माझ्या, ते सुद्धा या सर्व याचं देखरेख ठेवतात. हे समर्थ कॉलनीचे लोक असतील, इथे राहणे पारसनगरचे लोक आहेत, हे सर्व या देवस्थानावर लक्ष ठेवतात. एक दुर्लक्षित असलेलं पण लोकांच्या भावनेतलं, लोकांच्या मनातलं असलेलं हे प्राचीन देवस्थान आहे. एवढीच याबद्दल मी आपल्याला सांगू शकतो.
अतिशय चांगली माहिती दिली आपले दत्तभाऊ डहाके यांनी. खरोखर एक आपला कारंजा नगरा खरोखर एक भाविक एक परिसर आहे आणि इथे सर्व जी मंडळी आहेत इथं दर्शनाला आलेली आहेत. आणि आजचा हा जो इथे कार्यक्रम यांनी 12 महिन्यातून एक वेळ ठेवलेला असतो. यावेळेस इथे देवीला जे काही भोपळ्याचं अर्पण केले जाते, नारळ फोडला जातो आणि आपापल्या परीने तिथे प्रसाद वाटप करण्यात येते.
वैशिष्ट्य असं आहे याचं की इथे 18 पगड जाती, सर्व जाती धर्माचे लोक इथं असतात.
हा,
म्हणजे असं कोणी तर काही एखाद्याच व्यक्ती येतात अशातलं काही नाही, सर्व जाती धर्माचे लोक ज्यांना या इथे श्रद्धा आहे असे कारंजाचे जवळपास सर्व लोक इथं या देवीच्या दर्शनाला येतात.
बरोबर आहे, श्रद्धा असली पाहिजे खरोखर. आणि श्रद्धा आहे म्हणूनच ही जी लहान लहान मुलं आहेत, ही लहान लहान मुलं आपली सुखरूप राहावी, चांगली मोठी व्हावी, त्यांच्या दुःखापासून दूर व्हावं म्हणून आईला ह्या प्रार्थना करण्यासाठी इथे ही मंडळी येतात. धन्यवाद.
असं
परिवर्तन न्यूज 24 साठी.
विशेष म्हणजे तर भोपळा वाहिल्याशिवाय पाऊस होत नाही देवीला.
हा हा हा
जे लहान मुलं असतात त्यांना विशेष म्हणजे भोपळा हा विशेष ठरला जातो. त्यांना एक लहान मुलाचा जे रोग असतात तिथं भोपळाशिवाय पावत नाही. हे विशेष आहे एक भोपळाचा.
अच्छा अच्छा, म्हणजे भोपळा आईला पाहिजेच नाही का?
हा हा
हा, नाही बोला,
आता मी सध्या मराठी बोलू शकत नाही, सध्या मी हिंदीमध्ये बोलणार
बोलता येत नाही. हा, बोला बोला बोला.
चालेल चालेल.
हूँ. साहब, आज पौष महीने का आखिरी रविवार 18/1/2026।
हाँ हाँ,
वैसे देखा जाए तो 18 दिसंबर से लेकर 2025 से लेकर 2026 तक ये यात्रा महोत्सव चल रहा है। हर रविवार को यहाँ पे यात्रा लगती है, सुबह 10 से शाम के 5 बजे तक। और यहाँ पर हजारों की संख्या में भाई भक्तों का आना रहता है। और यहाँ पर हर बच्चों को लेकर माताएं बहनें आती है और अपने परिवार के मनोकामना के लिए पूरी करने के लिए यहाँ पर हाथ जोड़ती है माता देवी के सामने। लेकिन आज विशेष बात यहाँ पर आदरणीय सम्माननीय हमारे नगर परिषद के माजी नगराध्यक्ष आदरणीय सम्माननीय श्रीमान दत्ता काका जी डहाके, इनका आगमन हुआ और हमारे लिए बड़ी गर्व की बात है। आज माता रानी की ऐसी कृपा हुई है कि हम यहाँ पर 3 साल हो गए महाप्रसाद करते आ रहे हैं। मेरे सहयोग से श्रीमान आदरणीय तरडे काका जी तथा समस्त समर्थ कॉलोनी एवं पारस नगर कॉलोनी, इनका बड़ा सहयोग रहता है।
पारसनगर.
उसी के मुताबिक हमारे श्री महर्षि वाल्मीकि नगर, श्री संत रविदास नगर एवं शीतला माता टेकड़ी, इनका सबके सहकार्य से यहाँ पे महाप्रसाद का आयोजन किया जाता है। और बस मैं यही अपेक्षा करना चाहता हूँ कि इसी मुताबिक और इसी प्रकार से यहाँ पे माता रानी का जगराता लगता रहे। और यहाँ पर जो बारिश के कारण यहाँ पर जो तालाब का पानी लगता है, तो हमें आदरणीय सम्माननीय हमारे कारंजा मानोरा विधानसभा के सदस्य आमदार सईताई जी डहाके और गोलू भैया डहाके, इनकी ओर से कहा गया है कि यहाँ पर हम परिसर को बहुत अच्छा स्वच्छ वातावरण बना के देंगे और यहाँ पे मंदिर का भी हम लोग निर्माण करेंगे और आगे की कार्रवाई चालू रखेंगे. बहुत बहुत धन्यवाद.
परिसर हा खरोखरच एक चांगला सुशोभित व्हावा म्हणून यांनी मागणी केलेली आहे आमदार आपल्या सईताई डहाके याच्या अंतर्गत आणि इथे दत्तभाऊ सुद्धा इथे हजर आहेत, म्हणून हा परिसर चांगला व्हावा, महिलांसाठी इथे येण्या जाण्यास चांगली सुविधा व्हावी म्हणून यांनी अशी मागणी केलेली आहे. परिवर्तन न्यूज 24 साठी मी शेषराव चव्हाण, कारंजा लाड.